तर विधान परिषद निवडणुकीत पुन्हा एकदा महाविकास आघाडीची मतं फुटलेली आहेत. निकालानंतर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या गोटात नेमक्या काय हालचाली सुरू आहेत, पाहूया रिपोर्टमधून. विधान परिषद निवडणुकीत नऊ पैकी नऊ उमेदवार विजयी करून महायुतीनं आपली ताकद दाखवून दिली. तर महाविकास आघाडीकडून जयंत पाटलांचा पराभव झाला. पण महाविकास आघाडीला पराभवाचं तोंड का पाहावं लागलं? कारण महाविकास आघाडीची मतं फुटली. काँग्रेसकडे सदतीस मतं होती, त्यापैकी पंचवीस मतांच्या कोट्यावर प्रज्ञा सातव विजयी झाल्या. उरली बारा मतं. शिवसेना ठाकरे गटाकडे सोळा मतं होती. मिलिंद नार्वेकरांना पहिल्या पसंतीची बावीस मतं मिळाली, म्हणजेच काँग्रेसची सहा मतं नार्वेकरांना मिळाली आणि उरली सहा मतं. शरद पवार गट आणि शेकापची अशी चौदा मतं होती. जयंत पाटलांना मिळाली बारा मतं, म्हणजे राष्ट्रवादीची दोन मतं आणि काँग्रेसची उरलेली सहा मतं अशी एकूण आठ मतं नेमकी गेली कुठे असा सवाल उपस्थित होतोय. काँग्रेसची मतं फुटणार याची आधीच कुणकुण लागली होती. मतदान होण्याआधीच कैलास गोरंट्याल यांनी तसे संकेतही दिले होते. पराभवानंतर बाळासाहेब थोरात यांनीही तशी कबुली दिली. तर जितेंद्र आव्हाड यांनी फुटलेल्या आमदारांची हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे.
हांडोरे साहेब जेव्हा उभे होते त्यावेळेसही हा प्रकार झाला. त्यावेळेस ते बदमाश काही लोक होती, ती आयडेंटिफाय झाली नव्हती. यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये हे बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे आणि लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. आताच हायकमांडला हा सगळा रिपोर्ट आम्ही सादर केलेला.
नाही नाही काही काही लोकांच्या बाबतीत दिसत आहे. माझ्या मते ते म्हणजे ज्यांच्या बाबतीत विश्वासार्ह त्यांची शंका होतीच, पण आम्ही प्रयत्न
चर्चा केली जाणार का आता आणि कारवाई काही केली जाणार का या नेते आमदारांवर?
पाहू ना नेमकं काय काय झालं याचा अभ्यास केल्यानंतर निर्णय होईल.
बैठक आता होईल का काँग्रेसच्या आमदारांची? आता काही बैठक वगैरे घेतली जाईल का?
हा, घेऊ ना आता बैठक घ्यावं लागेल नंतर, आता इलेक्शन.
त्या फुटलेल्या मतांबाबत काँग्रेस निर्णय घेईल. आणि माझी अपेक्षा आहे की असे जे पक्षाशी गद्दारी करतात त्यांची त्वरित हकालपट्टी करावी.
महाविकास आघाडीमध्ये आता काही बैठक होऊन चिंतन होईल का यावर?
असं आहे की ते ठीक आहे, हे हे आमदारांचं काम आहे, जनतेत आम्ही आहोत बरोबर, तिथे विधानसभेत आम्हाला काही त्रास नाही.
नऊ उमेदवार विजयी झाल्यानंतर महायुतीच्या गोटात जल्लोषाचं वातावरण आहे. तिसरा उमेदवार देत महाविकास आघाडीनं निवडणुकीची चुरस वाढवली होती, पण महायुतीची मतं फोडणं महाविकास आघाडीच्या नेत्यांना शक्य झालं नाही. उलट महाविकास आघाडीचेच नऊ आमदार महायुतीच्या गळाला लागलेत.
खरं म्हणजे महायुतीच्या नऊच्या नऊ जागा जिंकणार अशा प्रकारचा विश्वास आम्ही पहिल्याच दिवशी व्यक्त केला होता, परंतु काही लोक वेगवेगळं काही सांगत होते, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने ज्यांनी सर्व मतदारांना मी मनापासून धन्यवाद देतो, आमच्या सर्व आमदारांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी इतर आमदारांनी देखील आम्हाला मदत केली त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो.
माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या महायुतीने जेव्हा नऊ उमेदवार लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी अनेक लोक वल्गना करत होते आणि आमचे उमेदवार पडतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार येतील अशा प्रकारे सांगितलं जात होतं. परंतु आज आपल्याला पाहायला मिळत आहे की आम्हाला आमची मतं तर मिळालीच, पण महाविकास आघाडीची मतं देखील आमच्याकडे आलेली आहेत. त्यामुळे एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे.
एकंदरीतच ही निवडणूक सगळ्या जनतेचं लक्ष होतं, महाराष्ट्राचं लक्ष होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या सातत्याने पसरवल्या जात होत्या. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की आमच्याकडं पण मतं तशी बेचाळीसच होती, परंतु त्याच्यापेक्षा अधिक मतं मतदारांनी, आमदार महोदयांनी शिवाजीराव खर्जे आणि गर्जे आणि राजेश विटेकरांना दिली. त्याबद्दल मी त्या सर्व आमदारांचं मनापासून आभार मानतो.
निवडणुकीआधी विजयाचा विश्वास व्यक्त करणाऱ्या महाविकास आघाडीवर फुटीर आमदारांचा शोध घेण्याची वेळ आली आहे. आता महाविकास आघाडीच्या फुटलेल्या आमदारांचा शोध लागणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.